बदलण्याचा नाही, इतिहासाचं विकृतीकरण करण्याचा घाट आहे. सुरत लुटले, हो सुरत लुटले. जंजिराच्या लढाई लढाईमध्ये सुरतेतून शस्त्र साठा आणि बोटी आल्या ही माहिती महाराजांना मिळाली. त्यामुळे महाराजांना सुरतेच्या मुघलांवरती प्रचंड राग होता. त्यात बहिर्जी नाईक यांना सुरतेत पाठवलं त्यांनी. बहिर्जी नाईक यांनी त्याला अजून जोड दिली आणि किती श्रीमंती सुरतेत आहे याची सगळी माहिती त्यांनी महाराजांना दिली. महाराजांनी सुरतेत प्रवेश केला. सुरतेत प्रवेश करताच इनायत खान नावाचा जो सरदार होता मुघलांचा, त्यांनी निरोप समझोत्याचा धाडला आणि समझोताचा निरोप वकील घेऊन येईल आणि वकील बसेल असे सांगून त्यांनी एका अंगरक्षकास पाठवले. त्या अंगरक्षकाने महाराजांवर खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचं तात्काळ मुंडकं छाटण्यात आलं आणि तिथे असलेल्या चोवीस जणांचे हात कलम करण्यात आले आणि तिथनं सुरू झाली सु सुरतेची लूट. हे एक हे सोळाशे साठ साली झालं आणि दुसरी लूट सोळाशे चौसष्ट साली झाली. महाराजांनी काय काय लुटलं? कारण का ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत बाजारपेठेतली एक महत्वाची बाजारपेठ होती सुरत. अर्थात ती मुघलांच्या हाताखाली होती, हातात होती, पण तिथे डच म्हणजे आजचं हॉलंड त्यांची कंपनी होती, ईस्ट इंडिया कंपनी होती, फ्रेंच कंपनी होती, पोर्चुगीज कंपनी होती आणि मुघलांच्या वखारी होते अनेक अनेक श्रीमंत व्यापारी तिथे धंदा करत असेल. म्हणजे श्रीमंताला काय, श्रीमंतीला काही मर्यादाच नाही. आणि बहिर्जी नाईक यांनी भिकाऱ्याच्या वेशात फिरून सुरतची इत्तमभूत माहिती महाराजांना दिलेली होती की कोण कसं आहे, कुठे काय आहे. पण दोन माणसं जी त्यांच्या समोर देण्यात आली, नावं देण्यात आली, त्याच्यात एक फादर अँब्रोस, जे ख्रिश्चन धर्माचे पादरी का काय म्हणतो आपण त्याला, आम्ही फादर म्हणतो, ह्यांच्या बाबतीत कळवण्यात आलं की ह्यांच्याकडे खूप धनसंपत्ती आहे. पण त्याबरोबर हेही सांगण्यात आलं की ते प्रचंड दानशूर आहेत आणि खूप गरिबांना मदत करत असतात. शिवाजी महाराजांनी तात्काळ निर्णय घेतला की डॉक्टर त्या फादर अँब्रोसचं घर लुटायचं नाही. तसेच एक पारेख नावाचे व्यापारी होते, सुरतेतले सर्वात श्रीमंत व्यापारी. सोळाशे साठ मध्येच त्यांचं निधन झालं होतं.
आणि मिळालेल्या माहितीनुसार पारेख हा सुद्धा प्रचंड दानशूर होता आणि त्यांनी कायम चांगल्या कामांना मध्ये माहिती मदत केली अशी माहिती मिळताच त्याचाही त्यांनी आदेश काढला की पारेखचं घर लुटायचं नाही, सोडून द्यायचं, कारण का तो वारल्यामुळे त्याची विधवा पत्नी तिथे होती. आणि महाराजांनी सुरत लुटलं. हो, सुरत लुटलं. जे शरण आले त्यांनी आपली धनसंपत्ती त्यांच्या पायाजवळ ठेवली, त्यांना माफ केलं, पण जे आले नाहीत त्यांचं लुटून ते घेऊन गेले आणि ही सगळी धनसंपत्ती त्यांनी रायगडावर ठेवली. सोळाशे चौसष्टला पण त्यांनी सुरत लुटली. तर एकदा नाही दोनदा लुटली, दोनदा. म्हणजे जे काल सांगितलं गेलं देवेंद्र फडणवीसजींकडनं की एक छावणी लुटली, एक छावणी नाही, पूर्ण सुरत लुटले, पूर्ण सुरत. आणि त्याच्यातले अनेक व्यापारी त्या तेव्हापासून मुंबईत आले. अनेक व्यापाऱ्यांनी तिथनं आपला बदलला स्थान, म्हणजे तिथे तिथे जे त्यांचं होतं स्थान ते बदलून ते दुसरीकडे राहायला गेले. आणि सुरतेचा हा इतिहास हा तत्कालीन बखरींमध्ये आहे. बर्नियर नावाचा एक मुघलांच्या दरबारात डॉक्टर होता, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये देखील त्यांनी सुरतेचा उल्लेख केलेला आहे. आतापर्यंत जेवढे इतिहासकार होऊन गेलेत, वासी बेंद्रे, तुम्ही सांगाल त्या इतिहासकाराने सुरतेची लूट याच्यावर लिहिलेलं आहे, पुराव्यासकट लिहिलेलं आहे. तेव्हा हा मनुवादी विचार महाराजांना छोटा करण्याचा हा देवेंद्र फडणवीसजींसारख्या हुशार माणसाच्या मेंदूमध्ये कोणी घातला? म्हणजे महाराजांच्या शौर्यावरती प्रश्नचिन्ह, त्यांच्या युद्ध चातुर्यावरती प्रश्नचिन्ह, त्यांच्या बुद्धीवरती प्रश्नचिन्ह, हे करण्याची गरजच नव्हती. म्हणजे पुतळा पडला तर आता विषय दुसरीकडे वळवूया, हा तर प्रयत्न नाही ना. दोन हजार दोन दोन हजार तीन साली जेम्स लेननी हेच केलं, महाराजांच्या पितृत्वाविषयी शंका व्यक्त केली, जिजाऊला बदनाम केलं आणि अख्खा महाराष्ट्र गोंधळला. आज फडणवीस साहेब जे बोलले आहेत ते कारण नसताना बोलले, कुठलंही कारण काही औचित्यच नव्हतं. आता बर्नियर लिहिलेलं पुस्तक, बखरींमधल्या नोंदी, याच्यासाठी काँग्रेसने माफी मागावी कशासाठी, काय कारण? हे मनुवादी विचार हे महाराजांविरुद्ध कायम होते आणि असतील कायम.
जेम्स लेनला माहिती देणारे नऊ जण कोण होते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे काल जे काही बोललं गेलंय ते महाराष्ट्र महाराजांचं शौर्य ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आणि अभिमानाने आम्ही मराठी माणसं सांगतो, होय सुरत लुटली, आजही गुजरातला वाईट वाटत असेल तर वाटू द्या, पण आमचं शौर्य, आमच्या बापाचं शौर्य इतकं मोठं होतं की मुघलांच्या ताब्यात असलेलं सुरत पूर्ण लुटून त्यांनी महाराष्ट्रात आणलं.